आतापर्यंत तुम्ही जेवढ्या गाड्या आणल्या, कुठल्या गाडीला जास्त स्पीड लागलं होतं असं?
मैब्यानी भारतच्या गाडीला उडकीच्या मैदानामध्ये हा स्पीड लागलेलं सीमेला गाडीला.
एकदम स्पीड लागलेलं
मी बघितलेल्या गाडीला लक्षा लक्षाच्या गाडीला स्पीड लागलेलं जास्त.
तुम्ही समोरून बघितलं?
समोरून बघितलं, पण तेव्हा लहान होतो मी.
हा.
तिथून पुढेच स्ट्रगल झाले, गाड्या हाणायला चालू केलं.
त्यानंतर ना त्यांच्या एवढं स्पीड नाही लागलेलं अजून.
त्यांच्या एवढं स्पीड नाही गाडी लागली. आता बकासूरचा रेकॉर्ड काय अजून कुणी तोडणारच नाही, कारण का सलग दोन दिवस मैदानामध्ये एक नंबर करायचं म्हणजे सुखाच काम नव्हतं.
हा हा
सहा फेरं बैल पळाला, एक नंबर बैलानं केला.
हम्म. बारीकच आहे. आता किती वय आहे तुमचं?
हम्म आता मला तीस वय आहे.
तीस वय आहे. अं, बैलगाडी क्षेत्रात आतापर्यंत काय कमावलं पैसा सोडून?
अं, माझं नाव आता इतकं मोठं झालं की मला कोणत्या पण गावात गेलं तर माणसं मला ओळखतील, एवढं नाव मी कमवलं आता.
हा. एखाद्या दुसऱ्या ठिकाणी तुम्ही मोठा जॉब केला असता, नोकरी केली असती, त्यातनं एवढं नाव नसतं झालं.
हा, नाव नसतं झालं. मी कोकणच्या कोणत्या पण भागात गेलो तर आता मला माणसं ओळखते तिकडे गेले.
अच्युत ड्रायव्हर, तुमचा आवडता एखादा बैल कुठला आता बैलगाडी क्षेत्रातला?
अच्युत ड्रायव्हर स्वतःचा माझा आवडता बैल काय महिव्या भारत.
हा. मंडळी, जय जवान जय किसान. आपण म्हणतो बैल पळाला की मालकाचं नाव होत असतं, गावाचं नाव होत असतं. बैलगाडी क्षेत्र म्हटलं तर माणसाला बघा, ज्याच्याकडे एखाद्याकडे पैसा नसो, परंतु त्याच्या दावणीची वस्तू पळाली तर अखंड महाराष्ट्रभर त्याचं नाव होत असतं. परंतु ती वस्तू पळण्यासाठी सगळ्यात मोलाचा वाटा असतो तो म्हणजे ड्रायव्हरचा. ड्रायव्हर आपल्या जीवावरती उदार होऊन गाडी हाणत असतात. आ- असंच एक महाराष्ट्रातील आपण आता सुरुवातीला समालोचक बघा म्हणत असतात, रन मशीन म्हणून ज्याचं नाव ओळखलं जातं, असं अच्युत ड्रायव्हर रेटरे आपल्या बरोबर आहेत. अनेक दिवसांपासून मुलाखत घ्यायची होती, परंतु आज एक निमित्त झालं की अ, पेडगावच्या हिंद केसरी मैदानात एक गाडी त्यांनी आदतच्या मैदानामध्ये ठेवली आणि आज त्याच म- गाडीच्या मिरवणुकीसाठी आपण अ, गारडी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या बरोबर अच्युत ड्रायव्हर आहेत. सर्वात प्रथम नमस्ते.
नमस्कार. नमस्कार.
अ, कधीपासून प्रवास सुरू झाला, की किती वर्ष झालं, वयाच्या किती वर्षापासून गाडी आणताय किंवा काय?
मी दहा वर्षाला गाडी आणतोय, सोळा वर्षापासून गाडी आणतोय.
हा, म्हणजे वयाच्या सोळा वर्षापासून गाडी आणताय.
हो हो.
सोळा वर्ष ते आतापर्यंतचा प्रवास आम्हाला थोडासा अं, कसं आहे आता बघा, सोळा वर्षी ज्यावेळेस तुम्ही गाडी हाणली असेल कुठली, सगळ्यात रिस्की मित्रांनो काम म्हणजे बैलगाडी क्षेत्रातलं ड्रायव्हरच आहे. आणि अच्युत ड्रायव्हर हे गाडी हाणण्याचा आणि आतापर्यंत हिंद केसरी होण्याचा त्यांना मान मिळवलेला आहे. सुरुवातीचा काळ कसा होता, आतापर्यंत कसं तुम्ही?
सुरुवातीचा काळ काय घरचा बैल गाजा म्हणून पळत होता.
हा
ड्रायव्हर गाडीत बसला नसल्यामुळं मलाच बसावं लागलं गाडीत. मी फेरायला गाडी हाणत होतो, पण डायरेक्ट मैदानात गाडी मी आणली.
हा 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 हा
त्यानंतर ती गाडी फायनल राखली घरची गाडी.
हम्म
तिथून पुढे मग घरचीच गाडी हाणत होतो.
हा
एक पाच चार पाच महिने गाडी घरची आणली, तिथून पण बाहेरच्या गाड्या हाणायला लागलो मी.
म्हणजे स्वतःच्या गाडीला ड्रायव्हर न मिळण्यानं किंवा तिथूनच सुरुवात झाली.
हा हा, तिथून सुरुवात झाली.
आणि आज हिंद केसरीची गाडी तुम्ही राजाची आणि हरण्याची आणली, ह्या मैदानातला काय आनंद होता?
हो हो. त्या मैदानाला काय बाबू माने घरणकी आणि हरण्याचे मालक त्यांनी नियोजन केलं गाडीचं.
हा हा हा
ती गाडी एक पंधरा दिवस आधी गाडी हाणलेली मायणीच्या मैदानामध्ये आणि तशीच गाडी हिंद केसरीला हाणायची ठरलेली पुसेगावला.
हम्म. आता बघितलं तर अं, शरीर यष्टी बघितली तर आता तरी जरा बरं दिसताय, परंतु शरीर यष्टी बघितली तर तुमची एवढी नव्हती.
होय होय.
गाडी हाणण्यासाठी नक्की काय लागतंय?
काय चपळ माणूस पाहिजे त्यात बसायला, लय सुंबणाय माणूस पाहिजे, जिगर पाहिजे, धाडस पाहिजे.
हा हा जिगर पाहिजे, चलाकी पाहिजे.
हा, गाडी सुटल्यानंतर गाडीला स्पीड जास्त लागते ना, त्या माणसाचं जिगर पाहिजे.
हा. मित्रांनो बघा, ड्रायव्हरांना सांगितलं की बैलगाडी क्षेत्रात अं, चपळता आणि जिगर पाहिजे. अं, आता काल सुद्धा तुम्ही पेडगावची गाडी आणली पेडगावच्या मैदानामध्ये, अं, काय अं, बैलांची गाडी कशी पळाली किंवा काय सांगचाल?
चाळीस नंबर गटात गाडी पळाली.
हा हा
गाडीनं अंतर चांगलंच काढलेलं गटाला. सीमेला वासराच्या याच्यावर राहिलेलं सगळं, पण वासरानं कडवं साथ दिली गाडीला, सेमी पास केला गाडीला.
हम्म. आणि अनेक तुम्ही आता मैदान हाणली किंवा कधी गाडीतनं तुमचं अपघाताचं वगैरे काय असं घडलं होतं?
हा, झालेला दोन वर्ष पाठीमागे झालेला अपघात मला.
हा
सहा सातशे फूट गाडीत अडकून गेलतो मी.
हा.
तो अपघात झालता, पाठीला लागलेला हातात.
त्यानंतर न कवर कसं झाला किंवा
आज सहा महिने घरातच बसून होतो. तिथून पुढं मग
सहा महिन्यातला काळ कसा गेला काय?
सहा महिन्याचा काळ काय एकदम घरी सगळ्या घरातच बघितलं, त्यामुळे जखमा बारा झाल्यानंतरच परत मग गाडी हाणायला लागलो.
हा. म- मधला काळ.
हा, नाव करायचं होतं आपल्यासनी, त्यामुळे गाडी हाणत होतो मी.
हा. हा.
आणि नाव करायसाठी परत आणि गाडी हाणायला लागलो मी.
परत गाड्या मिळाल्या का? उ- म्हणजे तुम्ही आजारातनं बरं झाल्यानंतर मग?
गाड्या मिळाल्या म्हणजे हा, महिब्याची न सुंदरची गाडी हाणाय भेटली परत.
हा.
आणि सुटण्याचा अमित पाटील आणि समीर भैया त्यांनी पण सपोर्ट केला गाड्या हाणायला.
हम्म.
त्यांच्या स्वतःच्या गाड्या हाणायला लावल्या मला.
आतापर्यंत तुम्ही जेवढ्या गाड्या आणल्या, कुठल्या गाडीला जास्त स्पीड लागलं होतं असं?
महिब्यानी भारतच्या गाडीला उडकीच्या मैदानामध्ये हा स्पीड लागलेली सीमेला गाडीला
एकदम स्पीड लागलेलं जबरदस्त. म्हणजे आतापर्यंत तुम्ही बघितलेली, म्हणजे मी असं म्हणत नाही की तुमच्याच गाडीला, तुम्ही आतापर्यंत बघितलेली कुठल्या गाडीला सगळ्या स्पीड जास्त लागला असेल?
जबरदस्त. हा, मी जेवढ्या गाड्या आता मी बघितलेल्या गाडीला लक्ष लक्षाच्या गाडीला स्पीड लागलेलं जास्त.
तुम्ही समोरून बघितलं?
समोरून बघितलं, पण तेव्हा लहान होतो मी.
हा.
तिथून पुढेच स्ट्रगल झाले, गाड्या हाणायला चालू केलं.
त्यानंतर ना त्यांच्या एवढं स्पीड नाही लागलेलं अजून सुद्धा.
त्यांच्या एवढं स्पीड नाही गाडी लागली अजून सुद्धा.
आता म्हणतात की सगळ्यांनी रेकॉर्ड तोडली वगैरे.
आता बकासूरचा रेकॉर्ड काय अजून कुणी तोडणारच नाही, कारण का सलग दोन दिवस मैदानामध्ये एक नंबर करायचं म्हणजे सुखाच काम नव्हतं.
हा हा.
सहा फेरं बैल पळाला, एक नंबर बैलानं केला सलग दोन दोन दिवस अड्ड्यामध्ये एकवीस बावीस ला सलग दोन अड्ड्यात एक नंबर केला बैलानं.
हम्म. आता पेडगावचं हिंद केसरी अं, वाटलेलं का तुम्ही की त्या मैदानात तुम्ही हिंद केसरी होताल की आपलं पुसेगावच्या मैदानामध्ये?
पुसेगावच्या मैदानामध्ये गट काढल्यानंतर जरा अंदाज गाडी चालता मला, पण दहा अकरा गाड्यामध्ये सेमी काढणं गरजेचं होतं आणि तो काढून फायनल एक नंबर गाडीने केला.
हा हा.
एक तुमच्या इतिहासात.
हा, इच्छा होती माझी पण पुसेगावमध्ये फायनल राहायची इच्छा होती, राहिलो फायनलला, एक नंबर केला गाडी.
हा हा. गाडी हाणताना काय भावना असतात की बाबा तुमची गाडी बसल नाही बसल, काय भावना?
नाही, बैलावनी तेवढा विश्वास असतो या, म्हणजे मालक पण आपल्या विश्वास टाकून आपल्याला गाडी हाणाय बसवती, त्याचा आपण काहीतरी फायदा केला पाहिजे, चीज केली पाहिजे काहीतरी.
हा हा हा. आता काल ही गाडी तसं चर्चेत नव्हती एवढी.
चर्चेत नव्हती, आपल्या विश्वासावरतीच ही गाडी त्यांनी नियोजन केलं, सोन्या भाऊनी गणेश भाऊनी नियोजन केलं माझ्या विश्वासावरती.
हा.
तू हाणणार का गाडी?
आता हा बैल तसा मूळचा
अं, संभाबाच्या आबा काले त्यांचा सुंदर.
हा सुंदर.
हम्म.
ही गाडी तुम्हीच योग असा जुळवून.
हा हा दोघा मालकांनी पहिरा केलेली, मला बोललेली गाडी हाणायला तुम्ही या.
हा.
एवढ्या लांब आपण गेले म्हणजे आपण गाडी शेवटपर्यंत हाणली पाहिजे गाडी, व चेष्टा मस्करी करून काय फायदा नाही.
काल चांगल्या चांगल्या गाड्या घरी गेल्या होत्या पण.
हा, दहा से दहा गाड्या होत्या ना सेमीला, त्यामुळे सेमी पास करणं गरजेचं होतं आपल्याला, तेव्हा तर आपण फायनलला गाडी हे होणार.
हा. हम्म. आम्हाला असं सांगितलं की तुम्ही अनेक म्हणजे मी मुलाखतीत वगैरे ऐकलं की आम्ही अच्युत ड्रायव्हर कडून वासरू घेतलंय किंवा काय, हा पण वासर सांभाळणं किंवा
हा, गाडी हाणायच्या आधी माझा व्यवसाय तोच आहे पहिल्यापासून, अजून पण मी व्यवसाय करतोय तो.
हा हा.
वासरं चांगली, हा हा असतेच माझ्याकडे दोन तीन दोन तीन वासरं असतात माझ्याकडे, तयार करून विकतो मी.
मधनात एखादं वासरू विकायचं. हम्म हम्म. आतापर्यंत वय बारीकच आहे. आता किती वय आहे तुमचं?
हम्म. आता मला तीस वय आहे.
तीस वय. बैलगाडी क्षेत्रात आतापर्यंत काय कमावलं पैसा सोडून?
अं, माझं नाव आता इतकं मोठं झालंय की मला कोणत्या पण गावात गेलं तर माणसं मला ओळखतील, एवढं नाव मी कमवलं आता.
हा. एखाद्या दुसऱ्या ठिकाणी तुम्ही मोठा जॉब केला असता, नोकरी केली असती, त्यातनं एवढं नाव नसतं झालं.
हा, नाव नसतं झालं. मी कोकणच्या कोणत्या पण भागात गेलो तर आता मला माणसं ओळखते तिकडे गेले आचो ड्रायव्हर, एवढं नाव कमवलंय मी.
अच्युत ड्रायव्हर. आता काय नवीन ड्रायव्हरांसाठी काय संदेश द्याल?
हा, जजमेंट करून बैल बघून पहिला पूर्ण ड्रायव्हर दुसरा काय करतोय ती बघून त्यांनी पण गाड्या हाणल्या पाहिजे त्या.
हा.
स्वतःचा
तुमचा आवडता एखादा बैल कुठला आता बैलगाडी क्षेत्रातला?
माझा आवडता बैल काय महिव्या भारत,
हा, तेवढं स्पीडच जबरदस्त लागत होत.
स्पीड जबरदस्त लागलेला त्या गाडीच्या जेव्हा माझं नाव इतकं मोठं झालं.
आणि एखादा ड्रायव्हर तुमचा?
ड्रायव्हर काय पहिल्यापासून सांगत होता, दिलीप ड्रायव्हर आहे ती.
दिलीप ड्रायव्हर शिरसवस्तीचा.
हा, शिरगावचे.
बघा मित्रांनो, बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायला आपल्याला मिळाल्या. अजूनही आपल्याला बैलाविषयी थोडस जाणून घेणार आहेत मालक मंडळी सुद्धा आहेत या ठिकाणी. आणि फार मोठं या ठिकाणी प्रोग्राम सुद्धा आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. डीजे वगैरे आलेला आहे आणि एवढी सगळी मंडळी या ठिकाणी मुलाखतीसाठी आलेली आहेत किंवा या बैलांच्या आनंद उत्सवासाठी आलेली आहेत. खरंच बघा, बैलगाडी क्षेत्र आपण म्हणत असतो की माणसं जोडणारं क्षेत्र आहे आणि ते खऱ्या अर्थानं आज आपल्याला या ठिकाणी दिसून आलं. या ठिकाणी आता तुम्ही पायरा जुळवला, शेट विषयी किंवा या दावणी विषयी थोडस जागवार विषयी काय माहिती आहे तुम्हाला?
अं, शेठचा माझं पहिले संबंध आहे ते शेठचा माझ्या नंबर होता पहिला, जागवा त्यांचा बिंदोडला पोहोचत होता तेव्हापासून कॉन्टॅक्ट मध्ये आहेत, पण असं काय घरी कधी आलो नाही त्यांच्या वासरामुळे आता मी घरी आलो, पण शेठचा स्वभाव एक नंबर आहे.
हा हा हा. आज हिंद केसरी मैदानात राहील.
शा- हिंद केसरी मैदानात राहिल्यामुळे शेठने फोन केलता मला, या तुम्ही म्हणून.
हा.